हॅलो नमस्ते, मी दीपाली Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय खुसखुशीत अशी तिळाची वडी, तिळाची बर्फी किंवा तिळपट्टी, तर गजक पण म्हणतात इकडे राजस्थानमध्ये. तर बघा खूप छान आणि कुरकुरीत आपली खुसखुशीत आपली ही तिळाची चिक्की बनवून तयार आहे. तर चला तर मग बघूया tillachi vadi Kashi banvaychi.
तर तिळाची वडी किंवा बर्फी बनवण्यासाठी इथे एक मोठी वाटी गूळ मी किसून घेतलेला आहे, म्हणजे चिरून घेतलेला आहे चाकूने. आणि गॅसवर मोठी कढई घेतली लोखंडी, तर तुम्ही कोणती पण घेऊ शकता, पण शक्यतो थोडीशी मोठ्या आकाराची घ्या, जाड अशी. तर आता थोडंसं एक 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि हा गूळ व्यवस्थित आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर आता गूळ वितळूपर्यंत ना गॅसची फ्लेम थोडीशी हाय, मीडियम हाय करायची आणि त्याच्यानंतर बघू शकता पूर्ण लो गॅसची फ्लेम करायची आणि याचा थोडासा असा कडक असा गुळाचा पाक बनवून घ्यायचा. तर हा चेक कसा करायचा, तर एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये असं थोडंसं टाकून बघायचं. तर बघा गोळी बनते. तर याच्यापेक्षा पण अजून पक्का पाक आपल्याला बनवायचा आहे गुळाचा. तर ह्याचं एकदम कडक झालं पाहिजे त्याचा.
बघा आता कलर चेंज व्हायला लागलाय ना, समजायचं की आता पाक व्यवस्थित कडक एकदम आपला पाक बनलेला आहे. आता बघूया, मी दाखवतेच तुम्हाला, त्याच पद्धतीने चेक करायचं. असं तुटलं पाहिजे, एक असं तुटलं पाहिजे. पाक बनवून तयार आहे आपला. पटकन आता हे त्यामध्ये तीळ मिसळायचं.
तर इथे मी पाव किलो तीळ घेतलेला आहे आणि जेवढं तीळ घेतले ना तेवढाच गूळ घेतला आहे. थोडासा कमी घेतला होता मी गूळ, कारण ते जास्त पण गोड मग खाणं होत नाही त्यामुळे. आणि ते सगळं तीळ घालून व्यवस्थित असं आता मी अशा पद्धतीने गोळा बनवून घेतलेला आहे ह्याचा.
गॅस बंद करते मी पटकन.
आणि चला आता हा गोळा बनवून आपल्याला आपलं तयार आहे.
आणि आता हा जो गोळा आहे,
जे बर्फीचं जे मिश्रण असतं ते बनवून तयार.
आता मी ते पोळपाट आणि लाटण्याला तेल लावून मी आधीच घेतलेलं आहे.
आता मी गॅस बंद केले आणि आता काढून घेते.
आता ह्यावरती हे पटकन काढून घ्यायचं.
ह्या पोळपाटाला मी तेल आधीच व्यवस्थित लावून घेतलेलं आहे पोळपाटाने लाटण्याला दोन्हीला पण. आता ह्याच्यावरती आपण काढून घेऊया. आणि खूप जास्त गरम असतं आणि गूळ जास्त भाजतो.
आता मी थोडंसं पाणी लावून घेते,
तर चला आता मी हाताला थोडंसं पाणी लावून थोडंसं सेट करून घेते.
थोडंसं असं पसरून घेते.
तर हे खूप जास्त गरम आहे त्यामुळे ना अगदी ना म्हणजे सावधानपूर्वक करायचं आहे आपल्याला, काळजी घ्यायची. तर शक्यतो हाताने करूच नका, पण मला थोडंसं शेप ते व्यवस्थित करायचं होतं म्हणून मी केलं.
खूप भाजतं, त्यामुळे मी आधी सांगितल्याप्रमाणे
परत आता लाटण्याला तेल लावलं होतं आणि आता लाटण्याने एकदम पातळ असं हे आपल्याला लाटून घ्यायचं, जास्त पण पातळ नाही करायचं.
जेवढं तुम्हाला लाटता येईल तेवढं पातळ लाटा.
जर पराठ्यापेक्षा थोडंसं जाडसर असं जेवढं आपल्याला म्हणजे करता येईल ना तेवढं पातळ लाटायचं.
आणि जसं हे थंड होईल ना तसं घट्ट होत जाते.
आणि ह्याची प्रोसेस खूप फास्ट करायला लागते.
तर मी लाटून घेते पूर्ण.
तर बघा आपलं लाटून झालेलं आहे माझं आणि आता ह्याच्या वड्या कट करून घेऊया.
तर आता बघू शकता, आता अशा वड्या काढून घ्यायच्या
तर इथे चाकूने किंवा पिझ्झा कटर असेल तर त्या कटरने व्यवस्थित आपल्याला ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि बघा ही प्रोसेस मी मगाशी म्हटलं तसं खूप फास्ट करावी लागते.
पटपट, हे लगेचच हार्ड होत जातं.
तर आता चाकूने वड्या पडत नाहीत, त्यामुळे मी आता उलताण्याने वड्या काढून घेते, व्यवस्थित कट करून घेते.
चाकून अजिबात वड्या पडत नव्हत्या, व्हिडिओ करण्याच्या नादात हे जास्तच हार्ड झालं, त्यामुळे मी अशा पद्धतीने मग उलताण्याने मार्किंग करून घेते व्यवस्थित. हे खूप फास्ट प्रोसेस करायला लागते. वड्या काढून झालेल्या आहेत छान, आता काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही व्यवस्थित निघतंय आणि खूप छान ग्लेज आली याला. बघू शकता पाठीमागच्या साईडने पण खूप छान ग्लेज आली. आता काढून घेऊया आपण वड्या. हो ग, छोटा पीस आधीला देऊन येते तोपर्यंत मम्मा. तर खूप पातळ मी केलेले आहेत कारण छान लागतात कुरकुरीत एकदम. तर या पद्धतीने नक्की करून बघा. आणि पाव किलो तिळाच्या खूप साऱ्या वड्या होतात आणि रोज एकच वडी खातो आपण. हे तीळ जास्त गरम असतं त्यामुळे जास्त पण थंडीचे जरी दिवस असले तरी आपण जास्त काही खाणं होत नाही, त्यामुळे भरपूर एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवलं, जास्त प्रमाणात बनवलं तर भरपूर दिवस टिकतात ते आणि चालतं बनवून ठेवलं तरी. तर चला आता मी मस्तपैकी डब्यात भरून ठेवते. हा जो डब्बा आहे माझ्याकडे स्वच्छ धुतलेला आणि सुक्का आहे, एकदम ड्राय आहे, ह्याच्यात पाण्याचा एक थेंब सुद्धा नाही. तर आता मी ह्याच्यात भरून ठेवते. तर या डब्याचं टोपण एकदम टाईट आहे म्हणून मी असं काही बनवलं ना, लाडू असतील शेंगदाण्याचे किंवा असं काहीतरी, तर ह्याच्यातच भरून ठेवते आणि खूप छान दिसते. आपली tillachi vadi किंवा तिळाची बर्फी गजक बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.